आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांची दत्त साखरला भेट, दत्त पॅटर्नची घेतली माहिती. महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांनी श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या वतीने राबवण्यात आलेल्या जमीन क्षारपडमुक्ती संदर्भात श्री दत्त पॅटर्नची माहिती उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्याकडून आज कारखाना कार्यस्थळावर घेतली. गणपतराव पाटील यांनी श्री दत्त पॅटर्नचे जमीन क्षारपड मुक्तीचे फा साठीचे फायदे, त्याची यशोगाथा, सेंद्रिय कर्बवाढीसाठीचे झालेले प्रयत्न याविषयी सविस्तर माहिती सांगितली. कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगन्ना यांनी झालेल्या कामाचे व मिळालेल्या निष्कर्षाचे संगणकीय सादरीकरण करून तांत्रिक माहिती दिली. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या जमिनीतील क्षारपड कमी करून शेतीयोग्य जमिनीचे क्षेत्र वाढवणे व उत्पादन क्षमता वाढवणे हा आहे. जमिनीतील उष्ण व खारट पाण्याचा परिणाम कमी करून शेतकऱ्यांना अधिक चांगल्या प्रकारे शेती करता यावी यासाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा असल्याचे त्यांनी सांगितले. राजेश टोपे यांनी घालवाड येथे प्रकल्प स्थळास भेट देऊन सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. तसेच या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करून शेतकऱ्यांच्या हितासाठी हा प्रकल्प उपयुक्त ठरेल असे सांगितले. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, संचालक शेखर पाटील, ऊस विकास अधिकारी ए एस पाटील, जनसंपर्क अधिकारी विश्वास उर्फ दादा काळे, कीर्तिवर्धन मर्जे, मयूरभाई एकनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
RK NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.